नमस्कार, M News Marathi मध्ये आपलं स्वागत आहे.
हां,
कालच अ, कोर्टाचा निर्णय झाला की शेतकऱ्यांना जी ऊसाची एफ आर पी आहे ती एक रकमी देण्याबाबत अ, शेतकरी संघटनांच्या वतीनं जो लढा उभा केला होता त्या लढ्याला काल यश आलंय.
अधिवक्ता, ॲडव्होकेट जनरल. हां,
आणि याच विषयावरती आपल्यासोबत बोलण्यासाठी पुणे जिल्हा शेतकरी कृती समितीचे अध्यक्ष सतीश भैया काकडे आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नक्की काय आणि कसं घडलं ते. भैया नमस्ते, M News Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. एकोणीसशे सहासष्टच्या केंद्र सरकारच्या कायद्यामध्ये राज्य सरकारने बदल करून एफ आर पीचे तुकडे केले होते. मात्र काल कोर्टाने निर्णय दिलाय, अं, राजू शेट्टी यांनी याचिका दाखल केली होती, त्यावरती कोर्टाचा काल निर्णय झालाय आणि कोर्टाने निर्णय दिलाय की शेतकऱ्यांना ऊसाचे पैसे जी एफ आर पी आहे ती एक रकमीच दिली पाहिजे. कसं पाहताय निर्णय?
नाही, कालचा जो मान्य हायकोर्ट मुंबई यांनी जो जो काही निकाल दिलेला आहे तो शेतकऱ्याच्या दृष्टीने निश्चित त्याचा स्वागतच करायला लागेल. खरं म्हणजे हा कायदा केंद्र सरकारने बऱ्याच वर्षापूर्वी लोकसभेत हा मांडला होता आणि तो कायदा केला होता. पण अलीकडच्या ह्या चार पाच वर्षात राज्य सरकारने त्यांना कुठलीही परवानगी नसताना एक दबाव तंत्र म्हणा किंवा काही म्हणा हे करून एफ आर पीचे गेले दोन तीन वर्ष झाले तुकडे केले होते आणि तुकडे करून नुसते थांबले नव्हते तर त्याचं व्याजसुद्धा कुठल्याही कारखान्याला शेतकऱ्यांना मिळवून देत नव्हते. तीन वर्षापूर्वी आमचे नेते राजू शेट्टी यांनी यावर हायकोर्टात दावा दाखल केला होता की जो दावाचा निकाल काल तो लागला. कालच्या निकालात सुद्धा शासनाच्या वतीने आणि काही कारखान्यांच्या वतीने जवळजवळ सहा ते सात वकील, मोठे मोठे वकील म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये काउन्सिलर म्हणतात, असे उभे केलेले होते. आणि आमच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आमचे वकील योगेश पांडे म्हणून होते की ज्यांना आमच्या संघटनेच्या वतीने त्यांना फक्त पंधरा हजार रुपये आम्ही दिले होते कागदपत्र गोळा करण्यासाठी. तर त्यांचंही मी योगेश पांडेचंही मी निश्चित आमच्या कृती समितीच्या वतीने आणि स्वाभिमानी संघटनेच्या वतीने त्यांचं मी निश्चित अभिनंदन करेल की त्यांनी एकट्याने या सहा वकिलांना झोपवून माननीय हायकोर्टच्या पुढं वस्तुस्थिती मांडली आणि माननीय हायकोर्ट यांचंसुद्धा आमच्या सर्व महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीने त्यांचं आम्ही अभिनंदन करतो की जेणेकरून हायकोर्ट साहेबांनी मोठे मोठे वकील पुढं असताना सुद्धा एक कायद्याच्या दृष्टीने पहिलं पाहिलं आणि तो निकाल खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या बाजूने म्हणजे शे स्वाभिमानी शेतकरी संघटना यांच्या वतीने दिला, त्याचं निश्चित आम्ही स्वागत करू. आणि आता मला आशा आहे की आता इथनं पुढं कुठलाही कारखाना अथवा राज्य सरकार ह्याच्यावर अपील करणार नाही आणि त्यांना आमची विनंती राहील की हा प्रतिष्ठेचा प्रश्न कुठल्याही कारखान्याने किंवा शासनाने करू नये, की जो काही आता हायकोर्ट साहेबांनी जो काही निर्णय दिलेला आहे त्याची आता अंमलबजावणी व्हावी अशा दृष्टीने राज्य सरकारला आम्ही निश्चित विनंती करू. त्यातली त्यात अजितदादांना मी आवाहन करील, विनंती करील की आपण थोडं ह्यात लक्ष घालून सी एम साहेबांनी ह्यांना सांगून अपील न करता ताबडतोब ह्याची अंमलबजावणी करावी.
आता जो हा निर्णय झालाय, तुम्ही नेहमी शेतकऱ्यांसाठी झटत असता, अनेक आंदोलनं देखील आपण शेतकऱ्यांसाठी केलेले आहेत, तर ह्या निर्णयाचा आनंद उत्सव कशा प्रकारे शेतकरी कृती समिती साजरा करेल?
नाही, आनंद उत्सव तर केलाच पाहिजे आणि निश्चित माझी तरी अपेक्षा आहे की बारामती तालुक्यातल्या तिन्ही कारखान्याच्या शेतकऱ्यांनी आम्ही जो आता राजू शेट्टीचं मी अपॉइंटमेंट घेणार आहे, तारीख घेणार आहे आणि त्यावेळेला तारीख मिळाल्यानंतर मी पेपरच्या माध्यमातून सर्व आपल्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना मी आवाहन करणार आहे, विनंती करणार आहे की हा विजय उत्सव आपल्याला साजरा करण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी एकत्रित बारामतीला यायला पाहिजे, यावं, की जेणेकरून आपण सगळ्यांनी मिळून राजू शेट्टी साहेबांचं आपण एक सत्कार मोठ्या प्रमाणात करूया अशी माझी एक अपेक्षा आहे. पण दुसऱ्या बाजूला मला सगळ्या शेतकऱ्यांना हेही आवाहन करायचं आहे की हा जो निकाल जो लागलेला आहे हा तुमच्या आमच्या सगळ्यांच्यासाठी लागलेला आहे आणि आपल्यातल्या बऱ्याचशा बहुतांश शेतकऱ्यांना एक सवय लागलेली की घरी बसून पैसे पाहिजेत, कष्ट कुठं करायचे नाहीत. तर इथून पुढे का होईना मी शेतकऱ्यांना आवाहन करेल की आता इथनं पुढं आमच्या शेतकरी संघटनेला आणि आमच्या शेतकरी कृती समिती, कारण शेतकरी कृती समिती तिन्ही कारखान्यात आहे, तर तिथल्या तिन्ही कारखान्याचे कृती समितीचे जे कोण अध्यक्ष आहेत त्यांच्या मागं ज्या त्या कारखान्याच्या शेतकऱ्यांनी उभा राहायला पाहिजे. राजकारणाचे जोडे तुम्ही बाजूला ठेवले पाहिजेत. ज्यावेळेला कारखान्याचा विषय असेल त्यावेळेला तुम्ही कृती समितीच्या मागं तुम्ही उभा राहायला पाहिजे, राहा. आणि स्वाभिमानी संघटना जी राज्य लेवलवर काम करते, कारण कृती समिती ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेचंच पिल्लू आहे, हे थोडंसं समजून घ्या. कारण स्वाभिमानी शेतकरी संघटना मला वाटते दोन हजार आठ नऊला स्थापन झाली. कृती समिती माझ्यापुरतं सांगायचं म्हटलं तर दोन हजार दोन साली मान्य जोशी, शरद जोशी यांना मी दोन हजार दोनला मी आणलं होतं आणि त्यावेळेला मी कृती समिती स्थापन केली होती. माझ्याबरोबर बाळेगाव आणि छत्रपती यांनी कृती समिती स्थापन केली होती. नुसतं आम्ही स्वाभिमानी संघटना जर का म्हटलो तर कृती समितीचा, तिन्ही कृती समितीचा अपमान होईल. कृती समितीचा अपमान म्हणजे त्या त्या कारखान्याच्या शेतकऱ्यांचा अपमान आहे. त्यामुळे आम्ही कृती समिती प्रत्येक वेळेला आम्ही म्हणत असतो, पण प्रत्यक्षात ही स्वाभिमानी संघटनेचे सगळे कार्यकर्ते आम्ही आहोत हे थोडंसं समजून ज्या वेळेला राजू शेट्टी साहेबांचा आम्ही तारीख आणि वेळ धरणार आहे आणि पेपरमध्ये आम्ही देणार आहे, त्यावेळेला माझी विनंती राहील, माझं आव्हान राहील सगळ्या शेतकऱ्यांना की राजकारणाचे जोडे बाजूला ठेवून राजू शेट्टी साहेबांचा सत्कार करण्याच्या दृष्टीने आपण सगळ्यांनी एकत्र बारामती शहरात आपण जमूया आणि सत्कार करूया की जेणेकरून या स्वाभिमानी संघटनेला अजून ताकद मिळाली पाहिजे. कारण नुसता ऊसावर आपल्याला थांबून चालणार नाही. शेतकऱ्याच्या माध्यमातून अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत की त्याला चालना मिळली पाहिजे. तरी सगळ्यांनी तिथं त्यावेळेला कार्यक्रमाला उपस्थित राहा, एवढीच मी सगळ्या शेतकऱ्यांना मी विनंती करेन.
माळेगाव असेल, छत्रपती असेल, सोमेश्वर असेल, या तिन्ही कारखान्यांच्या वतीनं शेतकरी कृती शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांचा मोठ्या प्रमाणात एक मोठा सत्कार आयोजित करून या निर्णयाचा आनंद उत्सव साजरा करू असं यावेळी बोलताना सतीशराव काकडे यांनी सांगितलं.